ज्या आपल्याला लागतात रेग्युलरली त्या सर्व आता लगेच त्यांची कंप्लेंट होती सांगितलं. 5-5 किलो बटाटे कांदे पण मिळतील. मुळ्यासारखं दिसेल पण मुळा नाही, ती वांगी. दोन्ही दुधीच आहेत. किलो घ्यायचा असेल तर तुम्हाला या भाजी मार्केटमध्ये यायला लागेल. इकडे आहेत भोपळे, 2.5 किलोचाच रेट जास्त चालतो. एक नवीन भाजी आणि बघा इकडे एक पासळी म्हणून भाजी. आपल्याला लास्ट व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की पोपटीचा सीझन सुरू झाला. पोपटीचा मोठा भाऊ पापडा. बापरे, शेवग्याच्या शेंगा एकदमच दुर्मिळ. हा कलर असा आहे, रेट सेमच आहे. सुंदर दिसते शिमला मिरची. मटार टमाटम भरलेला मटार. पण बाकीच्या भाज्या पण तुम्हाला मिळणार. असे मोठे कांदे असले की पात कमीच येणार. रेट बघून तुम्हाला अचंबित व्हा. लिंबू एकदमच स्वस्त झाले. तर ठसका लागायला लागला एवढी तिखट. आपल्या महाराष्ट्रातल्या लातूरची कोथिंबीर दिसते. रात्री 2 वाजल्यापासूनच सुरू झालेलं असते आहे APMC वाशीच्या भाजी मार्केटमध्ये. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे कांदे बटाटे बघून असं नका समजू की आपण कांदे बटाटा मार्केटमध्ये आहे. हे आहे APMC वाशीच्या भाजी मार्केटमध्ये आणि हे जे आहे ते हे रिटेलवाला भाजी मार्केट आहे. आपण लास्ट टाइम जो व्हिडिओ बनवला होता तो होलसेल भाजी मार्केटचा होता, म्हणजे तिकडे तुम्हाला कमीत कमी 10 किलो भाज्या घ्याव्या लागत होत्या. पण इकडे तुम्हाला रिटेलमधला ऑप्शन आहे, म्हणजे अर्धा किलो, 1 किलो, 1.25 किलो, 2.5 किलो, 5 किलो, जसं तुमची गरज आहे तशी तुम्ही भाजी घेऊ शकता. म्हणजे तुमची गरज म्हणजे आपल्या घरासाठी जेवढ्या भाज्या आपल्याला लागतात तेवढ्या तुम्ही इथे घेऊ शकता. म्हणजे अर्धा किलो, पाव किलो नाही मिळत, पण अर्धा किलो कमीत कमी तुम्हाला इथे मिळणार आहे भाज्या. आणि सर्व प्रकारच्या भाज्या इकडे मिळतात. आणि हे पण वाशी भाजी मार्केटमधलंच मार्केट आहे. हा वेगळा ब्लॉक आहे. समोरच्या साईडला जे आहे ते होलसेलवाला भाजी मार्केट आहे, जे आपण लास्ट टाईमला एक्सप्लोर केलं आणि आज आपण एक्सप्लोर करणार आहोत ते APMC वाशीचं रिटेलवाला भाजी मार्केट. आणि आजची तारीख आहे 25 नोव्हेंबर 2025 आणि खूप चहलपहल आहे. सकाळचे 10 वाजले, त्यामुळे मार्केटमध्ये गर्दी बरीच आहे. आणि सकाळच्या वेळेला तर खूप गर्दी असते. आणि मार्केट माहिती आहे तुम्हाला, पहाटे 2 वाजता म्हणजे मध्यरात्री 2 वाजल्यापासूनच सुरू झालेलं असतं, ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतं. तर चला आता भाज्या बघूया. आणि बघा कशा अशा भाज्या, पालेभाज्या जास्त दिसतात आहे बघा इकडे, कारण ना ह्या साईडला सर्व हे पालेभाज्यावालेच आहे. ते हा जो ब्लॉक आहे सी ब्लॉक, इकडे सर्व तुम्हाला पालेभाज्या मिळणार आहेत, मसालेवाले मिळणार आहेत, कोथिंबीर, लिंबू असं सर्व मिळणार आहे. तर तिकडेच जाऊया पहिला. मग सुरुवातीलाच बघा ना बाहेरच्या साईडला असे सर्व भाजीवाले आहेत. हे कशी जुडी आहे दादा? बघा ही कोथिंबीरची जुडी आहे 5-5 रुपये. ही बघा, कर्नाटक बेळगावची कोथिंबीर आहे, 5-5 रुपये जुडी आहे बघा ही वाशी APMCच्या रिटेलवाल्या भाजी मार्केटमध्ये. आणि एक एक जोडी तुम्ही घेऊ शकता. बघा इकडे बाजूलाच ना आपल्या महाराष्ट्रातल्या लातूरची कोथिंबीर दिसते तुम्हाला, ही पण 5 रुपये जुडीच आहे बघा. इकडे मेथी दिसते, कशी जुडी दादा? बघा 25 रुपये जुडी आहे मेथीची. हे बघा एवढीच जुडी आहे. काय रेट आहे बघा पालेभाज्यांचा. मेथीची जुडी 25 रुपयाची. इकडे शेपू आहे, कसं आहे बघा 15 रुपये जुडी आहे शेपूची. आणि ही बघा ही जुडी चांगली मोठी जुडी आहे शेपूची. ते कढीपत्ता कसा आहे बघा 70 रुपये किलो कढीपत्ता आहे, किलोने मिळेल तुम्हाला. आणि पुदिना 8 रुपये. बघा, 8 रुपयाला एक जोडी आहे पुदिनाची. बघा, तुम्हाला होलसेल सारखाच माल मिळतोय रिटेल मार्केटमध्ये पण, म्हणजे आणि कमी घेऊ शकता तुम्ही. आलं कसं आहे? 100 रुपयाचा 2.5 किलो. बघा, 40 रुपये किलो आहे आलं आणि चांगलं आलं आहे बघा. आणि हे बघा, त्याच्यापेक्षा चांगलं आलं आहे ते 130 रुपयाला 2.5 किलो. आणि इकडे मिरची आहे. हे मिरची कशी आहे दादा? बघा, 90 रुपयाला 2.5 किलो मिरची आहे. ठसका लागायला लागला, एवढी तिखटवाली मिरची आहे, झणझणीतवाली. 90 रुपयाला 2.5 किलो. कसा आहे लिंबू?
80 लिंबू आहे 80 रुपये रेट.
बघा, 80 रुपयाला तुम्हाला 80 लिंबू मिळतील पूर्ण. 80 रुपयाला 80 म्हणजे 1 रुपयाला एक लिंबू मिळतोय बघा तुम्हाला, होलसेलपेक्षा पण कमी रेटमध्ये. आणि मार्केटमध्ये ना कोथिंबीर खूप आहे. कशी जुडी दादा? बघा, ही 10 रुपये जुडी आहे. आणि कुठली कोथिंबीर आहे ही? ही पुण्यातल्या नारायणगावची कोथिंबीर, नारायणगाव साईडची. बघा, आपण आता कर्नाटकची बाहेर बघितली, लातूरची बघितली, आता पुण्याच्या नारायणगावमधली कोथिंबीर 10 रुपये जोडी. इकडे आहेत त्या कमी तिखटवाल्या मिरच्या. कशी मिरची आहे दादा ही?
100 रुपये में
बघा, ही 90 रुपये किलो मिरची आहे. ही कमी तिखटवाली मिरची आहे. मगाशी तिखटवाली बघितली ती. आणि ही कशी आहे मग आता? आणि ही बघा, ही 40 रुपये किलो आहे, म्हणजे 100 रुपयाला 2.5 किलो. आणि ही 90 रुपये किलो आहे कमी तिखटवाली मिरची. आणि तिखटवाली स्वस्त आहे, कमी तिखटवाली महाग आहे. बघा, मोठी मोठी लिंबू आहेत. लिंबू कसे आहे दादा? 160 रुपयाला 100. बघा, 160 रुपयाला तुम्हाला 100 लिंब भेटतील, म्हणजे 1 रुपया 60 पैशाला एक लिंबू. लिंबूची साईज बघा, लिंबू एकदमच स्वस्त झाले. तर थंडी आली ना, म्हणजे पावसाळा गेला, थंडी यायला लागली, त्यामुळे लिंब एकदमच स्वस्त झालेले आहेत. 1 रुपया 60 पैशाला एक लिंबू पडत आहे तुम्हाला. 100 लिंबू घ्यायचे तुम्हाला 160 रुपये. इकडे पालक आहे. कशी जोडी पालकची? 16 रुपये. बघा, 16 रुपये पालकची जोडी आहे. तर रेट बघून तुम्हाला अचंबित व्हाल. ना 15 आहे ना 20 आहे, मधलाच रेट आहे 16 रुपये. पण जसं त्यांना परवडतं तसं. बघा, 16 रुपयाला ही पालकची जुडी आहे. इकडे पण आहे ती कमी तिखटवाली मिरची, आपण दुसऱ्या ठिकाणी पण रिकन्फर्म केलेली आहे. आणि इथे पण 90 रुपये किलो, 225 रुपयाला तुम्हाला 2.5 किलो, म्हणजे 220 रुपयाला 2.5 किलो मिळेल.
ये तिखट वाले 40.
ही 40 रुपये किलो तिखटवाली. काय फरक आहे, 90 रुपये किलो, 40 रुपये किलो. आणि इकडे लाल मिरची पण आहे. ही कशी आहे? ही बघा, ही 30 रुपये किलोने. ही लाल आणि हिरवी मिक्स आहे. ही बघा ही मिरची, आणि ही पण तिखटवाली आहे पण. आणि ही 70 रुपयाला तुम्हाला 2.5 किलो मिळेल. बघा, असं हे मार्केट आहे. आणि लिंबू तर भरपूर दिसत आहेत मार्केटमध्ये आणि एकदम स्वस्त झालेत लिंबू. बघा, इकडे पण लिंबू आहेत. हे शेपूची गड्डी आहे, ही 15 रुपयाची आहे. बघा, 15 रुपये गड्डी आहे. हे कुठला शेपू आहे दादा?
बेळगाव बघा, कर्नाटक बेळगावचा शेपू आहे. 15 रुपयेचा हा जुडी आहे. बघा एवढी जुडी आहे शेपूची. आणि तुम्ही कुठले दादा? बघा दादा पुण्याचे आहेत आणि कर्नाटकचा शेपू विकतात मार्केटमध्ये. आणि हे पालेभाज्यावाला मार्केट आहे. सर्व इथे पालेभाज्या, लिंबू, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व दिसणार आहे या मार्केटमध्ये तुम्हाला. बघा इकडे पालक आहे, पालकची जुडी 15 रुपये जुडी आहे पालकची. आणि बघा किती भाज्या आहेत बघा, सर्व अशा भाज्याच आहेत लाईनीमध्ये, लांबपर्यंत भाजीवाले आहेत सगळे. इकडे शेपू आहे, कसे शेपू? बघा 30 रुपये जुडी आहे शेपूची. हे बघा हे बघा
कितना ज्यादा है?
30 रुपये सांगतो. इकडे पालक जुडी कशी आहे?
20 रुपए हमारा बहुत भारी है।
हे बघा 20 रुपयाला जुडी आहे पालकची. आणि बघा इकडे कांद्याची पात आहे. कांदे बघा केवढे मोठे आहेत. हे कांदे तुम्हाला खायला पण वापरता येईल. हा, कारण कांदेच मोठे आहेत, पात कमी आहे. हे कसं आहे जुडी? बघा 15 रुपये जुडी आहे. आणि हे बघा 5च कांदे आहेत, दिसतात का? कांदे खायच्याच कामी येणार आहेत, पात कमीच आहे इकडे. बघा, असे मोठे कांदे असले की पात कमीच येणार तुम्हाला. 15 रुपये जुडी आहे. इकडे पण मेथी आहे. हे कशी जुडी? बघा 30 रुपये जुडी इकडे पण मेथीची. सध्या मार्केटमध्ये मेथीचा हाच भाव चालू आहे. आणि सकाळी लवकर आला तर तुम्हाला स्वस्त मिळेल, कारण सकाळी 20 रुपयांनी विकली गेली आहे मेथी. म्हणजे मेथीची जोडी 20-20 रुपये होती सकाळी, आता ती 30 रुपये झाली आहे. तर जे आपल्या पाठीमागचा सी ब्लॉक आहे ते सर्व पालेभाज्या आहे, तुम्हाला सांगितलंच मी. आणि आता आपण समोर चाललो ते डी ब्लॉकमध्ये, तिकडे तुम्हाला बाकीच्या भाज्या दिसतील. म्हणजे पालेभाज्यावाले पण दिसणारच आहेत तुम्हाला, असं नाही की तिकडे पालेभाज्यावाले नाही मिळणार आहेत, ते पण मिळणारच आहेत. पण बाकीच्या भाज्या पण तुम्हाला मिळणार त्या डी ब्लॉकमध्ये. इकडे काय नव्हतं, इकडे फक्त ते मिरची, कोथिंबीर आणि पालेभाज्या फक्त. बघा इकडे तर कोथिंबीर, शेपू, पालेभाज्या तर भरपूरच दिसतात मार्केटमध्ये. आणि बघा ह्या सर्व भाज्या तुम्हाला इकडे मिळणार आहेत. इकडे शिंगाडा कसा आहे दादा? बघा 120 रुपये 2.5 किलो, म्हणजे तुम्हाला 50 रुपये किलोने हा शिंगाडा मिळणार आहे. दोडका बघा, दोडका पण 120 रुपये 2.5 किलो, म्हणजे 40-50 रुपये किलो आहे दोडका मार्केटमध्ये. आणि अरबी
अरबी 80 रुपये किलो.
बघा 80 रुपयाला 2.5 किलो, म्हणजे तुम्हाला 32 रुपये किलोने मिळणार आहे अरबी. दोन्ही अरबी सेम आहे बघा, दोन्ही अरबी सेमच आहे. आणि बघा इकडे बीट आहे, मोठेवाले बीट आहेत 100 रुपये 2.5 किलो, म्हणजे 40 रुपये किलो. आणि छोटेवाले ते 60 रुपयाचे 2.5 किलो. बघा म्हणजे हे 24 रुपये किलोने तुम्हाला हे छोटेवाले बीट मिळणार आहे. आणि इकडे आवळा, आवळा कसा आहे दादा?
100 रुपये 2.5 किलो.
बघा 100 रुपये 2.5 किलो आवळा आहे, 40 रुपये किलो. इकडे आहे तुरीची शेंग, कशी आहे?
200 रुपये 2.5 किलो.
200 रुपये 2.5 किलो, 80 रुपये किलो. बघा तुरीची शेंग आहे 80 रुपये किलो. आणि गवार कशी?
300 रुपये 2.5 किलो, 120 रुपये किलो.
बघा 120 रुपये किलो, 300 रुपयाला तुम्हाला 2.5 किलो मिळणार आहे गवार.
100 रुपये किलो.
बघा 100 रुपये किलो मटार आहे. आणि मटार टमाटम भरलेला मटार आहे, 100 रुपये किलो नाही बघा तुम्हाला मटार, एक नंबर मटार आहे. क्वालिटी बघा ना, हे बघा असा भरलेला मटार तुम्हाला खूप कमी ठिकाणी बघायला मिळतो. बघा हा बघा काढून दाखवतो आपल्याला मटार. हे बघा दाणे बघा, एक नंबर मटार बघा ह्याच्याकडे. आणि गवार घेतलेली आहे आपण 60 रुपये अर्धा किलो. आता रेट सध्या काय कमी होत नाही. फरसबी कशी आहे बघा, 60 रुपये किलो आहे ती फरसबी. बघा इकडे घेवडा आहे, हा 80 रुपये किलो आहे घेवडा. आणि इकडे आहे हळद. हळद कशी? ओली हळद.
ये भी 80 रुपये किलो है।
हे बघा, ही पण 80 रुपये किलो आहे. अशा भाज्या आहेत. आणि तिकडे ती पापडी, ही कशी?
ये भी ये 100 रुपये किलो है।
बघा, हे 100 रुपये किलो पापडी आहे. हा रिटेलचा रेट आहे सर्व. हे सर्व रिटेल मार्केट आहे. रिटेल मार्केटमध्ये हे रेट आहे तुम्हाला. अरे शिमला मिरची कशी आहे मित्रा? बघा 80 रुपये किलो शिमला मिरची आहे आणि एकदम सुंदर दिसते शिमला मिरची, एकदम चकाचकवाली. बघा हे बघा, एकदम डार्क हिरवी अशी नाही आहे, लाईट हिरवी आहे. आणि 80 रुपये किलो ना? बघा 80 रुपये किलो आहे. आणि वांगी बघा, वांगी पण 80 रुपये किलो. भाज्यांचे रेट बघा काय आहे ते. आणि दुधी कसं आहे बघा, दुधी आहे तो 40 रुपये किलो. आणि इकडे काकडी आहे बघा, काकडी पण तुम्हाला 40 रुपये किलोने मिळणार आहे. दादाकडे कारली आहे ती बघा कशी आहे दादा? बघा कारली आहे ती 60 रुपये किलो. आणि गिलका बघा, गिलका आहे तो 50 रुपये किलो. आणि तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता. आणि दोडका, दोडका आहे तो 60 रुपये किलो. बघा ह्या दादांकडे डी ब्लॉकमध्ये आहे. हे बघा डी ब्लॉक 416. फ्लॉवर कसा आहे दादा? बघा फ्लॉवर आहे 60 रुपये किलो. आणि कोबी, आणि कोबी आहे ती 40 रुपये किलो. भाजी मार्केटमध्ये चहल पहल खूप आहे, तुम्हाला आजूबाजूला बरेच आवाज येत असतील. बघा खूप चहल पहल आहे भाजी मार्केटमध्ये. बरं बघा आवळा, आवळा कसा आहे मित्रा? बघा 120 रुपये 2.5 किलो, म्हणजे 50 रुपये किलोचा आवळा आहे. आणि ही मिरची बघा, ही 40 रुपये किलो मिरची मिळेल. आपली मस्त तळायची भजीवाली मिरची 40 रुपयाला किलो. आणि या आंबा कसा आहे बघा, आंबे आहेत ते 40 रुपये किलो. कच्चे आंबे, कच्ची कैरी, आंबा नाही म्हणायचं, कच्ची कैरी म्हणायची. हे 40 रुपये किलो आहे. तर वांगी कशी आहे दादा?
50 50।
बघा 50 रुपये किलो ही वांगी आहेत, वांगी कलरची वांगी. इकडे भेंडी आहे, भेंडी कशी आहे दादा?
कितना देते?
कसं 1 किलो?
1 किलो 60 रुपया.
बघा 60 रुपयाला किलो आहे भेंडी. आणि मस्त अशी बारीकवाली भेंडी आहे बघा. आणि ही सेमच आहे बघा, कुठली पण घ्या सेमच आहे, 60 रुपये किलो भेंडी. तोंडली आहे, तोंडली कशी आहे दादा? बघा ही 60 रुपये किलो तोंडली आहे, 150 रुपयाला 2.5 किलो. याचा कलर बघा. आणि ही गावठीवाली तोंडली ही कशी आहे बघा, भाव सेमच आहे, काय फरक नाही, 60 रुपये किलो, फक्त कलरमध्ये फरक आहे बघा. ही अशी तोंडली आहे 60 रुपये किलो, 150 रुपये 2.5 किलो. आणि हा कलर असा आहे, रेट सेमच आहे. आणि चवळी कशी आहे दादा? बघा चवळी पण 60 रुपये किलो, 150 रुपयाला 2.5 किलो चवळी. इकडे बघा शेवग्याची शेंग आहे. ए कशी आहे शेंग मित्रा?
250 रुपया किलो।
250 किलो. शेवग्याच्या शेंगेचा रेट ऐकलाय, 250 रुपये किलो. बापरे, शेवग्याच्या शेंगा एकदमच दुर्मिळ होत चालल्यात वाटतं हळूहळू आता. हा रेट बघा ना, 250 रुपये किलो शेवग्याच्या शेंगेचा. इकडे बघा, इकडे पडवळ आहे मोठावाला. कसा आहे पडवळ दादा? बघा पडवळ आहे तो 60 रुपये किलो. बऱ्याचशा भाज्यांना 60 रुपये किलो, 50 रुपये किलो ह्याच रेटमध्ये मिळतात.
50 बिका 40 रुपये.
बघा गिलका आहे, तो म्हणतो सकाळी 50 रुपये विकले, आता 40 रुपये. हे शेवटचे एवढेच राहिले गिलका. इकडे बंडा आहे, कसं आहे बघा. तुम्हाला मोठा अरबीसारखं वाटेल, मोठ्या अरबीसारखं, पण याला बंडाची भाजी म्हणतात, बंडा. आणि आहे तो 40 रुपये किलो बंडा. आणि इकडे बघा पापडीचा मोठा भाऊ पापडा केवढा मोठा आहे बघा, आणि हा 80 रुपये किलो आहे पापडा. आणि तोंडली कशी आहे दादा? बघा तोंडली आहे ती 60 रुपये किलो आहे. इकडे मटार आहे, मटार कसं आहे दादा?
100 रुपये किलो आहे.
बघा 100 रुपये किलो मटार आहे.
2.5 किलो पाहिजे 220 रुपये.
बघा 2.5 किलो तुम्हाला 200 रुपयाला मिळेल. आणि थोडीशी छोटी साईजवाला आहे हा. बघा 220 रुपयाला 2.5 किलो, 200 नाही 220 रुपयाला 2.5 किलो मिळेल. 100 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. आणि फरसबी कशी आहे?
परत बी 60 रुपये किलो.
बघा फरसबी 60 रुपये किलो. आणि गवार,
गवार 120.
बघा गवार आहे ती 120 रुपये किलो. हे बघा इकडे राजमा आहे. हे बघा हे राजमा, जे आपण राजमा राईस वगैरे खातो ना, राजमा, त्याच्या आतमध्ये राजमा निघतो. हे राजमाची शेंग आहे आणि ही आहे ती 100 रुपये किलो आहे. आणि इथे तुरीची शेंग आहे. आता पोपटीचा सीझन सुरू झाला, त्यामुळे ह्या शेंगा खूप लागतात, तर लोक वापरतात म्हणजे पोपटीमध्ये, पोपटी करायला. आणि ह्या मस्त भाजून वगैरे खायला पण भारी लागतात. हे 80 रुपये किलो आहे. आणि इकडे पापडी आहे. बघा आता आपण पापडा बघितला मोठा, त्याची छोटी बहीण पापडी, ही आहे ती 80 रुपये किलो. बघा इकडे आहे ते कलरफुल शिमला मिरची. आणि आपल्याला लास्ट व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की कलरफुल शिमला मिरचीचे रेट सांगा, तर मी ऑलमोस्ट सगळ्या व्हिडिओमध्ये हे रेट सांगत असतो तुम्हाला. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, सबस्क्रायबर लोक जे व्हिडिओ बघतात ना त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. कुठे ना कुठे तुम्हाला शिमला मिरचीचा रेट पक्का भेटणार आहे, ह्यावाले शिमला मिरचीचा कलरफुलवाले. आणि आज पण तुम्हाला मी रेट सांगणार आहे. कसे आहे दादा शिमला मिरची?
130 रुपये किलो.
130 रुपये किलो. बघा 130 रुपये किलो आहे. कुठली पण घ्या, दोन्हीचा रेट सेमच आहे, एकच आहे. हे बघा ही पिवळ्या कलर आहे, ही लाल कलर आहे. आणि दादा हे दोन दोनचं पॅकिंग करून ठेवतात. हे बघा दोन आहेत आणि ऑलमोस्ट 300 पाव किलोच्या वरती जाणार ह्या दोन शिमला मिरची. बघा 130 रुपये किलो आहे शिमला मिरची. आणि हे पॅकिंगमध्ये पण किलोमध्येच विकतात ना. बघा हे पॅकिंग केलेलं आहे त्यांनी दोन दोनचं, पण विकतात किलोमध्येच. आणि जोडी आहे, म्हणजे फक्त पिवळी कोणी घेत नाही, तर लाल पिवळी मिक्स घेतं आणि त्यामुळे ते असे पॅक करून ठेवतात. बेबी कॉर्न कसे आहेत ते?
40.
बघा 40 रुपयाचं पॅकेट आहे. किती किलोचं आहे?
मग ते
पॅकेट 200, 250.
हे बघा, 200 ग्रॅमचं पॅकिंग आहे. बेबी कॉर्न आहे छोटं, 40 रुपयाचं पॅकेट आहे. असं पॅकिंग मिळेल तुम्हाला बेबी कॉर्नचं. आणि यांच्याकडे अशा सगळ्या वेगवेगळ्या भाज्या आहेत. आता आपण म्हणू चायनीजसाठी वापरल्या जाणाऱ्या भाज्या. ब्रोकली आहे 180 रुपये किलो आणि सेलेरी आहे ही पण आहे ती 180 रुपये किलो. ही चायना कोबी आहे, ही 80 रुपये किलो आहे. बघा ही कोबी कशी दिसते चायनाची. बघा हे कोबीसारखं दिसतं, ह्याला आईस बार म्हणतात आणि हे 160 रुपये किलो आहे आईस बार. आणि तिकडे दम आलूवाले हे बटाटे छोटे छोटे दम आलू ते आहे ते 30 रुपये किलो. बघा इकडे पण अशा मिरच्या आहेत. आणि बघा इकडे एक पासळी म्हणून भाजी दिसलेली आहे आपल्याला. हे सर्व चायना भाज्या म्हणूनच फेमस आहेत. हा पिकवतात इंडियामध्येच, भारतामध्येच आपल्या, पण ह्या चायना भाज्या म्हणून फेमस आहेत. आणि पासळीवाली भाजी आहे 300 रुपये किलो आहे. बघा दिसतंय का, माझाच अंदाज येत असेल तुम्हाला. हे बघा पासळी भाजी 300 रुपये किलो. जुगनी कशी आहे?
जुगनी 130 रुपये.
बघा ही जुगनी आहे ती 130 रुपये किलो. हिरवी घ्या, पिवळी घ्या, 130 रुपये किलो जुगनी. बघा या दादाकडे आला तर तुम्हाला अशा सर्व चायना भाज्या मिळतील, सर्व चायना भाज्या आहेत. बघा इकडे टोमॅटो आहेत आणि हे 120 रुपयाचे 2.5 किलो टोमॅटो आहेत, म्हणजे तुम्हाला 50 रुपये किलो टोमॅटो आहेत. टोमॅटो हळूहळू महाग होत चाललेले आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होलसेलमध्ये, आता पण सांगतो. हे बघा हे 50 रुपयाला तुम्हाला किलो, 120 रुपयाला 2.5 किलो टोमॅटो मिळणार आहे. बघा इकडे कोहळा आहे. कोहळा कसा आहे?
ओला 40 रुपये.
बघा कोहळा आहे तो 40 रुपये किलो. इकडे कच्ची केळी आहे, ती आहे 40 रुपये किलो कच्ची केळी पण. आणि पपई आहे तो 30 रुपये किलो आहे. बघा इकडे आहे तो परवळ, मोठी तोंडल्यांसारखे, म्हणजे तोंडली जर ते बघा मग सुरुवातीला बघितली ना आपण, त्या तोंडल्यांचाच कलर आहे, पण साईज बघा केवढी मोठी आहे. हे परवळ आहे, 80 रुपये किलो आहे परवळ. हे बघा बीट आहे, मीडियम साईजचं बीट 60 रुपये किलो आहे बीट. आणि इकडे बघा एक नवीन भाजी, गाठ गोबी. त्याचं नाव काय तुम्ही मला सांगा. आता तर गाठ गोबी म्हणताय त्याला. हे कसं किलो आहे?
गाठ गोभी.
बघा 60 रुपये किलो आहे गाठ कोबी, 60 रुपये किलो. आणि इकडे चोचो आहे. चोचो कसं आहे?
220 60 रुपये किलो.
बघा चोचो पण आहे तो 60 रुपये किलो. आणि हे गाजर कसे आहे दादा?
गाजर भी हल्का है, अभी 60 रुपये किलो बिका है, अभी समझ लो कम भाव है, अभी 30 रुपये किलो।
आता कसं आहे? बघा सध्या 30 रुपये किलो आहे. दादा सांगतो सकाळी आल्याचं 60 रुपये किलोने भेटला असता तुम्हाला, चांगल्या क्वालिटीचा. हा थोडा लो झालेला आहे, लो क्वालिटीचा, तो 30 रुपये किलोने आहे. का गाजर आहे, कसं आहे गाजर दादा? कसं आहे किलो? बघा 40 रुपये किलो गाजर आहे. हे कोणतंही घ्या ना, सेम आहे ना? हे बी सेम ही आहे. बघा कुठलंही घ्या, 40 रुपये किलो गाजर आहे ते. बघा हे रताळी कशी आहे? बघा रताळी आहे ती 40 रुपये किलो आहेत. बघा इकडे कच्चा फणस आहे आणि 50 रुपये किलोने तुम्हाला कच्चा फणस मिळणार आहे. आणि वांगी 80. बघा ही वांगी आहेत ती 80 रुपये किलो आहेत वांगी. आणि इकडे सुरण आहे. सुरण कसे आहे दादा?
सुरण 50 रुपये किलो.
बघा सुरण आहे ते 50 रुपये किलो सुरण. बघा इकडे तोतापुरी आंबा आहे, म्हणजे कच्ची कैरी आहे, 60 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. आणि दादांकडे रताळी पण आहेत.
हे रताळे, हा हे 80 रुपये, आपलं 32 रुपये किलो.
हे बघा ही 32 रुपये किलोने तुम्हाला मिळतील, म्हणजे 80 रुपयाला 2.5 किलो. 2.5 किलोचाच रेट जास्त चालतो इकडे. आणि इकडे आहेत भोपळे. आता तो लालवाला भोपळा आहे, हे सफेदवाले भोपळे आहेत आणि हे मोठे गोलवाले भोपळे आहेत. कुठलाही घ्या, 20 रुपये किलोने तुम्हाला मिळणार आहेत भोपळे. आणि इकडे आहे मद्रासी काकडी, ती कशी?
मद्रास काकडी पण 30 रुपये किलो.
बघा ही 30 रुपये किलो आहे मद्रासी काकडी. दादांकडे कोळे पण आहेत. कसे आहेत ते कोळे?
कोवळ्याचे 36 रुपये.
बघा 36 रुपये किलो कोळा आहे. टोमॅटो आहे. टोमॅटो कसे आहे दादा? बघा 150 रुपयाला 2.5 किलो टोमॅटो आहेत, म्हणजे 60 रुपये किलो टोमॅटो आहे. बघा बघा इकडे तुम्हाला लसूण पण मिळेल या मार्केटमध्ये 120 रुपये किलो.
हा 100 रुपये.
आणि हा आहे तो 100 रुपये किलो आहे लसूण. हा लसूणचा किलोचा भाव. आणि किलो घ्यायचा असेल तर तुम्हाला या भाजी मार्केटमध्ये यायला लागेल. कांदा लसूण मार्केटमध्ये तुम्हाला किलो नाही मिळणार लसूण, तिथे तुम्हाला 5 किलो कमीत कमी घ्यायला लागेल. इकडे बघा हा दुधी आहे आणि हा पण दुधीच आहे.
हे लांबडी दूध.
हा गोल दुधी आहे, हा लांबडा दुधी आहे.
हा हे पण गोल्ड.
आता हा देशी गावठी म्हणतात.
हे देशी गावठी
कसा किलो आहे तो?
50.
बघा हा 50 रुपये किलो आहे. आणि हा लांबडा आणि लांबडा आहे तो 40 रुपये किलो.
हे 40.
दोन्ही दुधीच आहेत, साईजमध्ये फरक आहे. हा लांबवाला आहे, हा गोलवाला, हा देशी गावठी 50 रुपये किलो. बघा आणि इकडे तुम्हाला हरभऱ्याची भाजी मिळेल. हे कशी किलो आहे? 140. बघा 140 रुपये किलो हरभऱ्याची भाजी. बघा हरभऱ्याची भाजी. इकडे बघा कारली आहेत, पांढरी पांढरीवाली कारली आहेत. कशी कारली दादा?
किलो 130 60 रुपये किलो.
कारली बघा 60 रुपये किलो कारली आहे ती. हे वांगी कशी आहेत?
कितना चाहिए?
ये और ये कैसा है?
120 का 2.5 किलो,
सब सेम रेट है, कोई भी ले लो, मतलब 50 रुपये किलो.
कोई भी नहीं, 50 रुपये किलो.
हे बघा इकडे वांगी आहेत, कलर बघा वांग्यांचा. इकडे एक आहे, हे पण वांगी आहेत, ती पण वांगी आहेत, ती पण वांगी आहेत, सगळी वांगीच आहेत. ती पांढरी वांगी आहेत, हे पण 120 रुपये.
हाँ 120 का 2.5 किलो.
बघा कलर बघा वांग्यांचा, पांढरीवाली वांगी. तुम्हाला लांबनं ना ते मुळ्यासारखं दिसेल, पण मुळा नाही, ती वांगी आहेत. बघा आणि कुठली पण वांगी घ्या, सगळी 120 रुपये 2.5 किलो, म्हणजेच 50 रुपये किलो. कोणती पण वांगी घ्या. आणि सफेदवाली वांगी पहिल्यांदा बघितलेत मार्केटमध्ये मी. हे बघा सफेद कलरची वांगी. हे बघा परवळ आहे, पडवळ, लांबडावाला पडवळ. कसा आहे पडवळ? बघा 80 रुपये किलो पडवळ आहे. इकडे पण टोमॅटो 140 रुपये 2.5 किलो, म्हणजे 60 रुपये किलो हा रेट पडेल तुम्हाला. हे भाजी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला असे 5-5 किलो बटाटे कांदे पण मिळतील, 120 रुपयाला 5 किलो. हे बघा हे कांदे आणि बटाटे पण सेम रेट आहे, 120 रुपयाला 5 किलो, म्हणजे 24 रुपये किलो बटाटे आणि 24 रुपये किलो कांदे पडतील तुम्हाला. पण तेच आहे तुम्हाला की 5-5 किलो घ्यायला लागेल, कांदे घ्या किंवा बटाटे घ्या. नवीन बटाटा यायला लागलेला आहे आणि हा 30 रुपये किलोने नवीनवाला बटाटा. हा बटाटा वेगळा आहे, हा तुम्हाला 28 रुपये किलोने बटाटा मिळणार आहे. आणि बघा लालवाला बटाटा नारळ पण आहे, 35 रुपयाला नारळ आहे. कुठला पण घ्या एक, 35-35 रुपयाला नारळ मिळतील तुम्हाला. ते साफसफाई चालू आहे लसूणची, साफ करतात लसूण, सर्व पाला काढतात लसूणचा वरचा. तर मंडळी, असं होतं हे वाशी APMCचं रिटेलवाला भाजी मार्केट. इथे तुम्हाला कमीत कमी अर्धा किलो भाजी मिळेल, कमीत कमी आहे, त्याच्या खालची मागू नका, त्याच्या खाली नाही मिळणार. पाव किलो इथे विकू शकत नाही, आता लगेच त्यांची कंप्लेंट होती सांगितलं नाही, पाव किलो नाही विकू शकत, अर्धा किलो कमीत कमी तुम्हाला भाजी मिळेल. आणि रेट बघितलं तुम्ही, आपल्याला घरी भाज्या लागतात, म्हणजे घरी घेणाऱ्यांसाठीच हे मार्केट मी तुम्हाला एक्सप्लोर केलेलं आहे. आणि जसं आपल्याला घरी अर्धा किलो 1 किलो ह्याच भाज्या आपण घेतो, ते सर्व तुम्हाला या मार्केटमध्ये मिळेल, डी आणि सी ब्लॉक भाजी मार्केटचा. ठीक आहे मित्रांनो, असं होतं आहे APMC वाशीचं रिटेलवाला भाजी मार्केट, ज्याच्यामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या, ज्या आपल्याला लागतात रेग्युलरली, त्या सर्व आपण दाखवलेल्या आहेत, त्यांचे रेट सांगितलेले आहेत. आणि आता मी घेतोय कोथिंबीर इथे बघा. आणि इकडे पण सर्व सकाळी सकाळी आलो तेव्हा होते ना, संपत आल्यात. आणि आपल्या लातूरवाल्या 4 जोडे आपण कोथिंबीरचे घेतोय. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.